मी काही एक इलाज आहे संग्रामजीला निवडून द्या बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या माझी गॅरंटी आहे भारत सरकारची आणि देवेंद्रजीची महाराष्ट्रातून गॅरंटी आहे सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही की ही निवडणूक खऱ्या अर्थाने संग्रामजींच्या भविष्याची किंवा भवितव्याची भवितव्य ठरवणारी निवडणूक नाही आहे ही, ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक मी नेहमी हो मी दाब ताप काही पाळत नाही स्पष्ट बोलतो मी पण लोकसभेत निवडून आलो मी नाही करत मी लोकांना प्रश्न तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जायचं असते तेव्हा पाहता का आपला जातवाला याच्याचकडे जा जिथं चांगलं लागेल जिभेला तिथं जाऊन घुसता तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असतं तेव्हा तुम्ही बघता का आपल्या जातीचा डॉक्टर याच्याकडे करून घ्या तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे कपड्याच्या दुकानात चांगला कपडा जिथे मिळेल तो पाहिजे मग निवडणुकीच्या वेळी असं का करतात ही निवडणूक तुमच्या करता जर योग्य धोरणं आखल्या गेली तर मी तुम्हाला विश्वास झाली सांगतो मी या सांगली जिल्ह्यामध्ये सात आठ हजार कोटी रुपयाची कामं केली का बरं झाली काम कारण आमचं सरकार आलं मी मंत्री झालो मी निवडून आलो म्हणून काम करू शकलो यादी याच्या आधी कमी झाले का मंत्री लागलं का सिमेंट का गरुड साहेब याची कॉन्क्रीट पाहिलं तुम्ही लोक नाही फक्त आले की बस इंजिनिअरिंग कॉलेज बी बीएड कॉलेज बी बीएड कॉलेज आणि प्राथमिक शाळा शिक्षकाचा अर्धा पगार अर्धा पगार आणि रोजगार पुन्हा तुमच्याकडे आले की बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले शो मरून महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जात विचारतो का आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची महात्मा ज्योतिबा फुले राजश्री आपण कधी तुकाराम महाराज महाराज ज्ञानेश्वर एकनाथ महाराज तुकडोजी महाराज गजानन महाराज यांची कधी जात विचारतो का माणूस हा जातीनी नाही माणूस हा गुणांनी मोठा या समाजातली छुआछूत चुर अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट करून सामाजिक आणि आर्थिक समानता या सदेशात निर्माण झाली पाहिजे हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे आणि हे भाषणातून नाही हे आपल्या व्यवहारातून करणाऱ्या नेत्यांची गरज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो माझं हेलिकॉप्टर अजून पाच मिनटं तर उडणार नाही मला खूप काही बोलायचं होतं पण आज वेळ कमी आहे सौ बिमारी काय एक इलाज आहे संग्रामजीला निवडून द्या बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या माझी गॅरंटी आहे भारत सरकारची आणि देवेंद्रजीची महाराष्ट्रातून गॅरंटी आहे सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही म्हणून तुम्ही सगळेजण संग्राम देशमुख यांना त्यांचा दानगा जनसंपर्क आहे त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची से संधी द्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा माझ्यावर जोरात म्हणा भारत माता की है।